नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB डिकोडरवरती. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात nikki tamboli आणि varsha Usgaonkar यांच्यामध्ये खूप मोठा वाद झालेला आहे आणि ते कशावरून वाद झाला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आत्ताच त्या ठिकाणी एक प्रोमो आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये बिग बॉसने असं सांगितलेलं असतं की बेड जे आहेत ते तुम्ही कोणीच विकत घेतलेले नाही आहेत, तर बेडवरती कोणीच झोपू शकत नाही. तर varsha Usgaonkar ताई त्या ठिकाणी चुकून झोपलेले असतात वाटतं आणि लिव्हिंग एरियामध्ये बिग बॉस बोलवतात आणि म्हणतात, आता तुम्ही सगळे जमिनीवर झोपाल, कारण varsha Usgaonkar यांनी चुकून त्या ठिकाणी बेडवर ते झोपलेले असतात आणि ते हेही म्हणतात की मी चुकून झोपले होते. तर त्या ठिकाणी nikki tamboli म्हणते, तुम्हाला अक्कल नव्हती का? म्हणजे निकीने डिरेक्टली अक्कल काढलेली आहे varsha Usgaonkar ताईंची आणि म्हटले की तुम्हाला अक्कल नव्हती का, तुम्ही बेडवरती झोपलात, आता तुमच्यामुळे सगळ्यांना त्या ठिकाणी शिक्षा भोगावी लागणार आहे. म्हणजे कुठे ना कुठे बिग बॉसनी एक शिक्षा सुनावलेली आहे जे की आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. वेल, तुम्हाला काय वाटतं या प्रोमोवरून आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणाच्या साईड आहात, निक्की की वर्षाताई? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.